NDTV मराठीचा पहिला वहिला एंटरटेनमेंट अवॉर्ड होतोय, काय वाटतंय? आज गेस्ट म्हणून इथे आलायत आणि एक वर्ष चॅनल होण्याआधी अवॉर्ड्स होत आहेत, त्याबद्दल काय?
खूप भारी वाटतंय and it's such an honour की NDTVचा पहिला वहिला अवॉर्ड सोहळा आणि त्यात माझी पहिली वहिली film as a director nominated आहे. मला खूप सारे नॉमिनेशन आणि फक्त माझी फिल्मच नाही तर माझी वेबसिरीज देखील नॉमिनेटेड आहे. सो पाणी आणि मानवत मर्डर्स. सो पाणी आणि मानवत मर्डर्स हे दोन्ही नॉमिनेटेड आहेत आणि आम्हाला अनेक नामांकन आहेत. सो आमची संपूर्ण टीम एक्सायटेड आहे, संपूर्ण टीम इथे आहे आज आणि I am looking forward.
Upcoming प्रोजेक्टबद्दल काही, पाणीनंतर आता कोणतं?
पाणीनंतर वेल, आत्ताच क्राईम बीट नावाची वेबसिरीज आत्ता आलेली आहे, ड्रॉप झाली आहे ZEE5वर. त्यानंतर अनऑफिशियली अनाऊन्स झालेली फिल्म माझी म्हणजे रामायण with Nitesh Tiwari. So I am looking forward to that and आहेत अजून काही इंटरेस्टिंग गोष्टी, लवकरच कळेल.
क्राईम बीटमध्ये सई आहे, सई बरोबर काम करताना?
सईबरोबर मी काम केलं. आफ्टर अनेक वर्षानंतर आम्ही एकत्र काम केलं क्राईम बीटमध्ये. त्यानंतर पुन्हा एकदा काम केलं आहे, ज्यासाठी आज आम्ही नॉमिनेटेड आहोत, मानवत मर्डर्स. <laughs> सईला पण नॉमिनेशन आहेत अर्थातच. She is a fabulous actor and I am excited यार. संपूर्ण टीम, आशू सरांना पण नामांकन आहेत, सोनाली कुलकर्णी, मकरंद अनासपुरे, सगळ्यांना नामांकन आहेत. पाणीच्या आमच्या टीमला नामांकन आहेत. Music, edit, screen play, actors सगळे, and so it's a special night for us.